हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ मी संकष्टीच्या दिवशी शूट केलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये मी उपवासाचे जे साबुवडे असतात ते बनवले, त्याचबरोबर खिचडी बनवले. सकाळीच मंदिराचं अगदी छान डीप क्लिनिंग केलं, देव वगैरे अगदी छान स्वच्छ घासून घेतले आणि त्याचबरोबर आमच्याकडे मी झाडांसाठी कोकोपीट आणि जे कंपोस्ट असतं तर ते मागवलं होतं आणि असं बरंचसं काही या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. सकाळी घर वगैरे स्वच्छ झालं, झाडू लादी वगैरे आणि आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर मी मंदिरामधील पूर्ण देव वगैरे काढलं आणि ह्या ज्या स्टेप्स वगैरे आहेत तर त्या पण काढल्या आणि आपण जे सोल्युशन बनवलं होतं परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं तर त्या सोल्युशननी मंदिर मी व्यवस्थित पुसून घेतलं. अगदी डिटेल्समध्ये हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही, अगदी थोडे थोडे क्लिप्स घेऊन मी हे शेअर केलेलं आहे, कारण आजच्या दिवशी खूप कामं होती मला आणि त्याचबरोबर आज म्हणजे कालच्या दिवशी मी जो व्हिडिओ टाकला होता तो पण मला एडिट करायचा होता आणि अपलोड वगैरे करायचा होता, त्यासाठी जास्तीचा वेळ लागणार होता, त्यामुळे मी अगदी छोट्या छोट्या क्लिप्स घेत हा व्हिडिओ बनवलेला आहे. भांडी घासण्यासाठी पावडर बनवलेली आहे तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण ही पावडरसुद्धा मी घरीच बनवलेली आहे आणि ही जी पावडर आहे यामुळे आपले हात वगैरे बिलकुलसुद्धा खराब होत नाही किंवा मग आपल्या हाताला ॲलर्जी होत नाही. बऱ्याच वेळा जी पितांबरी वगैरे आपण वापरतो तर त्याने आपल्या हाताला काळे काळे डाग पडतात किंवा मग चिरा वगैरे पडतात आणि हात पूर्ण काळे होतात. तर ही पावडर अगदी छान आहे आणि या पावडरनीच मी पूर्ण देव वगैरे सर्व छान अगदी घासून घेतलेले आहेत. आणि देव घासण्यासाठी आपल्याला नेहमी वेगळी घासणी ठेवायची आहे, म्हणजे मग आपण इतर भांडी वगैरे घासतो तर ती घासणी आपल्याला देवाची भांडी किंवा देव वगैरे घासण्यासाठी वापरायची नाही. तर मी देव वगैरे पूर्ण अगदी छान घासून घेतले आणि त्यानंतर निथळण्यासाठी इथे ठेवून दिलेले आहेत आणि त्यानंतर चहा वगैरे घेतला. सध्या थोडीशी थंडी जाणवू लागलेली आहे, त्यामुळे बऱ्याच वेळा चहा होतो, तर आमचा दुसऱ्यांदा चहा झाला देव पूजण्याच्या आधी, कारण सकाळी आंघोळ केल्या केल्या एकदा चहा पिला होता आणि त्यानंतर देवाची भांडी वगैरे देव वगैरे घासून झाले आणि त्यानंतर एकदा चहा पिला. आणि इथे असं ज्या दिवशी संकष्टी वगैरे असेल आणि पूर्ण असे देव वगैरे आपण व्यवस्थित अगदी घासतो तर त्या दिवशी खूप असं प्रसन्न वाटतं, छान वाटतं. आणि आज पण संकष्टी होती त्यामुळे मी सकाळपासूनच कामाला लागली होती. देव आणि देवाची भांडी मी घासून दिली आणि नेहमीप्रमाणे आहोंनी देवपूजा केली. आमच्याकडे आहोच देवपूजा करतात आणि अगदी छान देवपूजा करतात, त्यामुळे त्यांनी देवपूजा केली तोपर्यंत मी आमच्यासाठी चहा वगैरे बनवला. आणि इथे पाहू शकता तुम्ही अशी देवपूजा झाल्यानंतर देवाला फुलं वगैरे वाहिल्यानंतर आणि अगदी छान प्रसन्न असं वाटतं. तर त्यानंतर मी साबुदाण्याची मला खिचडी बनवायची होती, तर मी ते साबुदाण्याची खिचडी बनवते, कारण आता आमच्या जुईला स्कूलला जायचं आहे आणि टिफिनसाठी तिला साबुदाण्याची खिचडी हवी आहे. तर जेव्हा साबुदाण्याची खिचडी मी बनवते तर त्यामध्ये बटाटा थोडा जास्तच प्रमाणात वापरते, उकडून वगैरे घेत नाही, एकदम बारीक असे कट करून इथे तेल टाकल्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या आणि त्यामध्ये बटाटा टाकलेला आहे. आणि आज आम्ही साबू वडेसुद्धा बनवणार आहोत, पण छोटीला थोडी सर्दी झाली आहे, त्यामुळे तिला आम्ही साबुदाण्याचे वडे देणार नाही आणि टिफिनमध्ये साबुदाण्याचे वडे अगदी चांगलेसुद्धा नाही लागत, अगदी मऊ पडतात वगैरे, त्यामुळे तिला मी साबुदाण्याची खिचडीच देणार आहे. आणि इथे मी अर्धी साबुदाण्याची खिचडी बनवली आणि अर्धे जे साबुदाणे होते तर त्याचे मी वडे नंतर बनवणार आहे. साबुदाण्याच्या खिचडीमध्ये थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकलं तर मग ते दाताखाली खाताना येतं, तर तेव्हा ती खिचडी खूप छान लागते. त्यामुळे मी असे थोडेसे जाडसर जे शेंगदाणे आहेत ते वाटून बाजूला ठेवलेले असतात आणि ते मी खिचडीसाठी वापरते. छान परतून घेतलं, चवीनुसार मीठ वगैरे टाकलं आणि यानंतर याच्यावरती झाकून थोडा वेळ ठेवलं होतं आणि छान अशी साबुदाण्याची खिचडी बनून तयार झाली होती. इथे आपण साबुदाणे वडे बनवतोय, तर इथे जेवढे साबुदाणे भिजवून घेतले होते तर तेवढेच मी बटाटे घेतलेले आहेत. म्हणजे वजनी प्रमाणात म्हणाल तर पाव किलो साबुदाणे असतील तर त्याच्यासाठी पाव किलो बटाटे उकडून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये जाडं भरडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि चवीनुसार हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकल्या. याऐवजी तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून टाकू शकता आणि चवीनुसार मीठ वगैरे टाकायचं आणि हे सर्व छान मिक्स करत करत आपल्याला असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्हाला बऱ्याच वेळा माहीत असेल की साबुदाणे वडे हे तेलात फुटले जातात, तर तसं होऊ नये यासाठी इथे एक मी तुम्हाला टिप सांगते की जेव्हा आपण साबुदाणे वडे बनवण्यासाठीचा साबुदाणे भिजवतो तर ते साबुदाणे अगदी मऊसर भिजवायचे, छान असे स्मॅश करून घ्यायचे. म्हणजे मग काय होतं, ते आधीच फुटले जातात आणि मग तेलात गेल्यानंतर ते फुटत नाहीत. आणि हे सर्व अगदी छान स्मॅश करून घ्यायचं आणि असं चपटं करून घ्यायचं. म्हणजे मग काय होतं की साबुदाणे वडे हे आतपर्यंत अगदी छान शिजले जातात. आणि हे साबुदाणे अगदी छान भिजणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मग ते कडक राहत नाहीत आणि मग तेलात गेल्यानंतर त्याच्यातील जी हवा बाहेर जाणार असते आणि मग तेव्हा ते फुटणार असतात तर ते फुटत नाहीत. आपल्याला जेवढ्या आकाराचे वडे बनवायचे आहेत तर तेवढे गोळे बनवायचे आणि थोडंसं चपटं करून घ्यायचं. आणि इथे वडे बनवताना आपल्याला दुसरी काळजी घ्यायची आहे ते म्हणजे आपण जेव्हा फ्राय करणार तेव्हा गॅसची फ्लेम ही आपल्याला आधी मीडियम करून घ्यायची, तेल हे छान असं गरम करून घ्यायचं. जेव्हा आपण वडे तेलामध्ये सोडणार तेव्हा थोड्या वेळासाठी गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय करायची आणि त्यानंतर वडे तेलामध्ये सोडायचे आणि त्यानंतर मग मीडियम गॅस करायचा. म्हणजे एक बाजू अगदी छान सेट होते, कडक होते आणि मग वडे तुटत नाहीत किंवा मग ते जास्त तेलसुद्धा पित नाहीत. तर ह्या सर्व गोष्टी जर आपण व्यवस्थित पाळल्या तर आपले साबुदाणे वडे हे अगदी छान परफेक्ट असे बनून तयार होतात. तर माझे वडे इथे बनून तयार झालेले आहेत आणि आपण खिचडीसुद्धा ऑलरेडी बनवून घेतलेली आहे. आणि इथे आपण आता ताट वाढून घेतोय. तर इथे खिचडी आहे, मस्त असे गरमागरम साबुदाणे वडे, दही आहे आणि इथे मी चटणीसुद्धा बनवली होती, थोडेसे खजूर आहेत आणि त्याचबरोबर केळीसुद्धा दिलेले आहे.
त्यानंतर आम्ही फराळ वगैरे केला, भांडी वगैरे झाली आणि त्यानंतर माझं जे एडिटिंगचं काम होतं तर ते मी चालू केलं. तर काल मी हे जे पार्सल मागवलं होतं तर ते आलं होतं. मी झाडांसाठी कंपोस्ट मागवलं होतं, त्याचबरोबर कोकोपीट पण मागवलं होतं. माझ्याकडे काही इंडोर आणि आउटडोअर प्लांट आहे, तर त्याच्यासाठी मला हे कोकोपीट आणि कंपोस्ट हवं होतं. इथे मी हे ऑनलाईनच कंपोस्ट मागवलेलं आहे आणि जरा ऑफरमध्ये होतं त्यामुळे मला बरं पडलं. लास्ट टाईम पण मी हे मागवलं होतं आणि अगदी छान आहे, त्यामुळे मी आता हे दुसऱ्यांदा मागवलेलं आहे. इथे आमच्याकडे गाडीवरती जे झाडं घेऊन वगैरे फिरतात तर त्यांच्याकडे अगदी कमी क्वांटिटीमध्ये असतं आणि खूप जास्त महाग असतं, त्यामुळे मी इथे जास्त प्रमाणात असं थोडंसं स्वस्तमध्ये मला भेटलं, त्यामुळे मी मागवलं होतं. त्यानंतर मी मोदक वगैरे बनवले होते, पण हे अगदी डिटेल्समध्ये मी शूट केलं नाही कारण मला कालचा व्हिडिओसुद्धा टाकायचा होता. तर मध्ये मध्ये मी थोडी थोडी कामं पण केली आणि मध्ये मध्ये जे माझं एडिटिंगचं काम होतं तर ते पण केलं. आणि त्यानंतर मला मुलीला स्कूलमध्ये घ्यायला जायचं होतं, डान्स क्लास होता तिचा, तर त्यासाठी पण मला तिला रेडी करायचं होतं. तर मध्ये मध्ये मी या थोड्या थोड्या क्लिप्स शूट केल्या होत्या आणि त्याच मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेल्या आहेत. तर इथे मी उकडीचे मोदक बनवले होते, अगदी छान बनवून तयार झाले होते आणि थोड्या चपात्यासुद्धा बनवल्या होत्या आणि वरण भात वगैरे बनवलं होतं. तुम्हाला हवं असेल तर नंतर कधीतरी मी अगदी डिटेल्समध्ये हे जे उकडीचे मोदक आहेत तर त्याचा व्हिडिओसुद्धा शेअर करेन. मला पण अगदी असे सुबक वगैरे खूप छान असे काही मोदक वगैरे बनवता येत नाहीत, मी बनवण्याचा प्रयत्न करते पण असे चवीला वगैरे छान होतात. तर तुम्हाला पण हवं असेल तर मला सांगा, मी नक्कीच अगदी सोप्या पद्धतीने उकडीच्या मोदकाची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान असे मोदक आपले बनवून तयार झाले होते. मला इंस्टाग्रामवर रीलसुद्धा टाकायची होती, त्यासाठी मी मुलीला थोडं शूट करायला सांगितलं आणि मी हे शूट केलं होतं आणि मला शॉर्टसुद्धा टाकायचा होता तर त्याच्यासाठी. आणि त्यानंतर मी चपाती, वरण भात, बटाट्याची भाजी बनवली होती, त्यासोबत हे मोदक होते. आणि काल चंद्रोदय हा थोडा लवकरच होता, त्यामुळे आम्ही देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, आरती वगैरे झाली. आणि इथे पाहू शकता तुम्ही आपलं हे मोदक वगैरे छान बनवून तयार झालेले आहेत. आणि मला शॉर्ट्स बनवायचा होता तर त्यासाठी पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवता आला नाही, पण शॉर्ट्स बनवण्यासाठी थोडं थोडं मी शूट केलं होतं आणि तेच मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते आहे. अगदी छान असा भरलेला मस्त असा हा मोदक होता आणि त्याच्यावरती तूप घालून असं खायला माझ्या मुलीला खूप आवडतं. नैवेद्य झाला होता, आरती वगैरे झाली होती, त्यानंतर आमचं सर्वांचं जेवण वगैरे झालं आणि असा हा आजचा व्हिडिओ होता आणि छोटे छोटे क्लिप्स घेत हा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? या व्हिडिओमधील एक जरी गोष्ट तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.